नमस्कार साहेब, मी बोलतोय. नमस्कार साहेब, मी बोलतोय प्रदीप श्रीनाथ. आजची तारीख आहे 9/8/2020. मी आलो आहे दावडी या गावामध्ये आलेलो आहे आणि आपण हे जे काही आलं बघत आहे, हे आलं आहेत. हा जो प्लॉट आहे बघतो आपण, हे आल्याचे स्टंप बघतो आपण, याची ग्रीनरी बघत आहे. आपण चाललो आहे या प्लॉटचे मालक, आपण यांच्यासोबत काही चर्चा करणार आहोत. आपण बघतोय फुटवा, शायनिंग, स्टम्प्स, प्लॉटचे मालक. नमस्कार साहेब,
हां बोला.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
फक्कड बळवंत बोत्रे, गाव दावडी.
बोत्रे, दावडी. बोत्रे साहेब, तुम्ही आपल्या इन्फ्लक्स ग्रुप ऑफ कंपनीचे सुपरक्रॉप ऑलराऊंडर ॲग्लॅब हे जे प्रोडक्ट वापरले, ते प्रोडक्ट वापरल्यावर तुम्हाला काय काय फायदा जाणवतो आहे?
मला आता सगळा मुळ्यांसाठी फायदा पण झाला आणि हिरवापणा पण झाला.
तुम्ही दाखवू शकता हिरवापणा काय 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 वाटतं मला तर?
हो, एकच नंबर हिरवापणा झाला.
हाताने दाखवा.
हा जो हिरवापणा आहे तो सगळं असं
हां हां हिरवापणा, त्याचे स्टंप पण खूप छान आले आहे एकदम.
एक नंबर खूप छान झाले.
हां, हे प्रोडक्ट वापरून तुम्ही खुश आहात?
एक नंबर खुशी आहे.
तुम्ही हे प्रोडक्ट कोणकोणत्या पिकाला वापरलेले आहे? सुपर क्रॉप ऑलराऊंडर ॲग्लॅब कोणत्या कोणत्या पिकाला प्रोडक्ट वापरले?
मी आत्ता कोबीसाठी आणि आता आल्यासाठी मी आत्ता पहिल्यांदाच ट्राय केलेलं होतं, पण ते एक नंबर मला रिझल्ट आला त्याचा.
हां हां रिझल्ट आले. आणि हे आलं किती महिन्याचं आहे?
हे आत्ता 5 तारखेला लावलं मी, आज 2 महिने आणि 3 दिवस झाले मला.
2 महिने 3 दिवस. बरं, गावात असं आलं कोणाचं आहे का तुमच्या आल्यासारखं?
कोणाचंच नाही, माझ्यासारखं कोणाचंच आलं नाही. आता मग 1 तारखेला आलं लावलं, त्यांचं आलं अजून अजून बेडसुद्धा झाकलेलं नाही, पण माझं बेड झाकलेले आहे आत्तापर्यंत.
दाखलं आहे. म्हणजे तुम्ही आपल्या इन्फ्लक्स ग्रुप ऑफ कंपनीचे प्रोडक्ट वापरून तुम्ही खूप खूप खुश आहात.
एक नंबर खुश आहे.
ओके ओके, धन्यवाद सर.
आत्तापर्यंत फक्त मी 2च वेळा औषध मारले आत्तापर्यंत तुमच्या कंपनीचे, पण आता एक नंबर आले आहेत.
आपल्या कंपनीचे. हां,
आणि आता पण आता परत पुढली फवारणी तुमचीच घेतोय परत.
ओके, धन्यवाद सर.